तरुण सहकाऱ्यांना हाताला काम मिळालं पाहिजे, महिलांना काम मिळालं पाहिजे, याच्यासाठी आबासाहेबांनी मागच्या काही वर्षापूर्वी 2 सूतगिरण्या उभा केल्या आणि हाताला काम दिलं. 5 वर्षात या दोघांनी मिळून या तालुक्याचा कारभार बघितला. यांनी तरुणांना काय काम दिलं? वाळूच्या चुकीच्या व्यवसायाकडे तरुणांना आकर्षित केलं आणि त्या वाळूतून मिळणाऱ्या अमाप पैशातून तरुण व्यसनाधीनतेकडे वळला. आज एका एका गावात 300-300 400-400 तरुण मुलं आहेत, 35 ओलांडले, लग्न होत नाहीत. याचा अर्थ तरुणांच्या हाताला यांनी काम दिलं नाही, तर त्या तरुणांच्या जीवनाचं नुकसान केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. तुम्हा सर्वांच्या सहकार्याने या तालुक्याचं नाव आबासाहेबांनी महाराष्ट्रात एक वेगळ्या उंचीवर, शिखरावर नेऊन ठेवलं. निष्ठावंत कार्यकर्त्यांचा हा तालुका म्हणून नावाज रूपाला आणलं आणि त्या निष्ठेसाठी आपण ही लढाई करतोय. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, स्वाभिमानी विचार टिकला पाहिजे, याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. शेतकऱ्यांना पाणी, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण निवडणूक लढतोय. या गावात मागच्या 2 वर्षात दुधाला अनुदान मिळालं का मला सांगा? कोणाला मिळालंय का? मागच्या 2 वर्षापूर्वी भाव काय होता दुधाचा? 38-40. हा, आता काय भाव आहे? 27, 26, 28, 10-10 रुपये तुमचे तुम्हाला लिटर मागे तोटा आहे. या दोघांनी दुधाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी एक तोंडातून एक ब्रश शब्द सुद्धा काढला नाही, एक बातमी सुद्धा पेपरमध्ये यांनी दिली नाही. आणि मग मतदान का करायचं यांना? ज्या लोकांना आपल्या अडीअडचणी प्रश्न समजून घेण्यासाठी वेळ नाही, अशा लोकांना मतदान का करायचं? स्वर्गीय आबासाहेबांनी तुमच्यासारख्या निष्ठावंत कुटुंबाच्या 3-3 4-4 पिढ्याची सेवा केलेली आहे. तुमच्या 3-3 4-4 पिढ्यांना हाताच्या तळफोडासारखं सांभाळलंय. या गावातल्या जी जी लोक आबासाहेबांकडे जायची कामानिमित्त, अडीअडचणीनिमित्त, असं कधीच झालं नाही की आबासाहेबांनी तुमचं ऐकून घेतलं नाही, ते समजून घेतलं नाही. नुसतं समजून नाही घेतलं तर ते प्रश्न आणि अडीअडचणी आबासाहेबांनी सोडवलेत. बरोबर आहे का नाही?
टीका करायच्या नाही आपल्याला, दोघेही ज्येष्ठ आहेत, आपण मान सन्मानाने ठेवायचा. त्यांनी एक विकास पुस्तक काढले एका उमेदवारांनी, 5,500 कोटीचा निधी आणला म्हणते ती. तुमच्या गावात आलाय काय? काय मावशी आलाय गावात? आता आम्ही किडबीसीवर येत होतो, रस्ता कधी केलाय ते? पाच हा रस्ता कधी केलाय? किती किती? 5 महिने. आता ह्या रस्त्याने आलो ते 5 वर्षापूर्वी झालाय, आता झाला नाही, आबासाहेबांच्या काळात झालाय. बर बर बर. मग ही रस्ता कसा दिसला नाही त्या 5,000 कोटीत? मला काय कळलं नाही. हा दिसला नाही. पाणी दिलं म्हणते ती, पाणी आलंय का तुमच्या गावाला? वेळेत पाणी मिळालंय का? हा नाही नाही, 19 पूर्वी आलंय, ते आबासाहेबांनीच आणले, पण या 2 वर्षात नियमित पाणी मिळालंय का? वेळेवर मिळालंय का? हा आणलंय ती नीट देता येईना म्हणते ती, आम्हीच आणलंय. महिलांना बचत गटाच्या माध्यमातून उद्योगधंद्यासाठी आर्थिक सहाय्य करण्यासाठी आपण भविष्यकाळात काम करणार आहोत. इथल्या गोरगरीब जनतेच्या मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे ह्याच्यासाठी काम करणार आहोत. बरीचशी बचत गटाच्या माध्यमातून महिला चांगले उद्योगधंदे उभा करतायत, त्यांच्यासाठी शहरामध्ये एक दालन उभा राहिलं पाहिजे त्यांच्या हक्काचं, याच्यासाठी आपण काम करणार आहोत. जी या लोकांना तुमच्या अडीअडचणी समजून घेऊ शकत नाहीत, जो आपला आत्मीयतेचा प्रश्न आहे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, याच्याकडे यांचं दुर्लक्ष आहे. पण आबासाहेबांनी गोरगरीब जनतेचे आत्मीयतेचे प्रश्न समजून घेतले, ते सोडवून दिले आणि त्याच्यासाठीच तुम्ही सर्वजण आबासाहेबांच्या पाठीशी 60 वर्ष तुम्हीच नाही तर तुमच्या 3-3 4-4 पिढ्या, ही परंपरा 60 वर्षाची आहे.